आजचा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणातील खऱ्या अर्थाने सुपर संडे ठरलाय. एका बाजूला गुलालाची उधळण सुरू आहे, तर दुसरीकडे बड्या धुरंधरांच्या गडांना आज सुरुंग लागलाय. ज्या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं, त्या 246 नगरपालिका आणि 54 नगरपंचायतीच्या निवडणुकींचा महाधमाका आज झालाय. या निकालाने कुणाला जमिनीवर आणलंय तर कुणी शून्यातून विश्व निर्माण करत सत्तेचा गड सर केलाय. महाराष्ट्राच्या राजकारणात आज एका बाजूला महायुतीचा जल्लोष सुरू असतानाच दुसरीकडे अनेक दिग्गज नेत्यांचे बालेकिल्ले उद्ध्वस्त झालेत. या निवडणुकीचा नेमका निकाल काय आहे आणि प्रस्थापितांना जनतेने घरचा रस्ता का दाखवला, हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. या निवडणुकीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे भारतीय जनता पक्षाने मिळवलेलं यश. भाजपने राज्यभरात अक्षरशः धुमाकूळ घालत 100 पेक्षा जास्त नगरपालिकांमध्ये सत्ता काबीज केली असून सुमारे 120 नगराध्यक्ष आज भाजपचे निवडून आलेत. शिंदे गटाला 54 आणि अजित पवार गटाला 33 जागांवर यश मिळालंय. दुसरीकडे महाविकास आघाडीत मात्र फक्त काँग्रेसलाच 2 अंकी संख्या ओलांडता आली असून त्यांनी 34 जागा जिंकल्या आहेत. तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 8 आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ 7 जागांवर समाधान मानावं लागलंय. पण या आकड्यांच्या पलीकडे खरी चर्चा रंगली आहे ती म्हणजे दिग्गजांना बसलेल्या धक्क्यांची. वर्धा नगर परिषदेत काँग्रेसने दणदणीत विजय मिळवला असून भाजपचे आमदार आणि गृहराज्यमंत्री pankaj bhoyar यांना हा मोठा धक्का मानला जातोय. भोयर यांच्या नेतृत्वाखाली भाजपने सर्व ताकद पणाला लावूनही काँग्रेसने येथे मुसंडी मारली आहे. तसंच देवळीमध्ये माजी भाजप खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस यांचा पराभव झाला असून 35 वर्षांपूर्वी असलेली तडसांची एकहाती सत्ता आज संपुष्टात आली आहे. विदर्भातील चंद्रपूरमध्ये तर भाजपचा अक्षरशः सुपडा साफ झाला असून विजय वडेट्टीवार यांनी आपला गड अभेद्य राखत ब्रह्मपुरी नगर परिषदेच्या 23 पैकी 21 जागांवर काँग्रेसचा झेंडा फडकवला आहे. हे निकाल सांगतायत की विदर्भात महायुतीला आत्मचिंतनाची गरज आहे. उत्तर महाराष्ट्रात भाजपचे संकटमोचक समजले जाणारे girish mahajan यांना त्यांच्याच होम पिचवर म्हणजेच त्र्यंबकेश्वरमध्ये मोठा धक्का बसलाय. ज्या गिरीश महाजनांच्या रणनीतीवर भाजप निवडणुका जिंकत आली, त्यांना आपल्या हक्काच्या बालेकिल्ल्यात विरोधकांनी चितपट केले. त्यांच्या घरच्या मैदानात भाजपचा झालेला हा पराभव राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरलाय. कोकणात मात्र निकालापेक्षा निकालानंतरच्या घडामोडींनी राजकारण चांगलंच तापवलंय. श्रीवर्धन नगरपालिकेत उद्धव सेनेचे अतुल चौगुले नगराध्यक्ष म्हणून विजयी झाले खरे, पण निकाल लागताच त्यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
जनतेने कौल दिला ठाकरेंच्या शिवसेनेला, पण नगराध्यक्ष बसणार शिंदे सेनेचा. यामुळे राजकीय वर्तुळात एक मोठी खळबळ उडाली आहे. दुसरीकडे संगमनेरमध्ये थोरात तांबे परिवाराने ऐतिहासिक विजय मिळवला असून डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे यांनी तब्बल 16,644 मतांचं मताधिक्य घेत महाराष्ट्रात सर्वाधिक फरकाने विजयी होण्याचा मान मिळवला. सगळ्यात हाय व्होल्टेज आणि अटीतटीची ठरली ती म्हणजे राणे बंधूंमधील लढत. मालवण आणि कणकवलीमध्ये भाजपचे नितेश राणे आणि शिवसेनेचे निलेश राणे यांच्यात चुरस रंगली होती. निलेश राणेंनी सूक्ष्म नियोजन करत मालवणमध्ये नगराध्यक्ष पदासह पूर्ण पॅनेल निवडून आणलं आणि भाजप उमेदवाराचा पराभव केला. निवडणुकीपूर्वी निलेश राणेंनी टाकलेले छापे आणि पैशांच्या बॅगा पकडल्याचे पडसाद हिवाळी अधिवेशनापर्यंत उमटले होते. या निकालाने निलेश राणेंनी आपल्याच भावाला धोबीपछाड दिली असून कोकणातील भाजपच्या नेतृत्वासमोर मोठे प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. केवळ एवढंच नाही तर केंद्रीय मंत्री raksha khadse, मंत्री गुलाबराव पाटील, प्रफुल्ल पटेल आणि दानवे पिता पुत्रांनीही आपल्या बालेकिल्ल्यात धक्क्यांचा सामना करावा लागला. या निकालातून एक संदेश स्पष्ट मिळतोय की जनतेला आता केवळ पक्षाची नावं किंवा मोठी पदं नको आहेत, तर त्यांना त्यांच्या स्थानिक प्रश्नांवर काम करणारा लोकप्रतिनिधी हवा. लाडकी बहीण योजनेचा महायुतीला फायदा झाला असला तरी अनेक ठिकाणी स्थानिक प्रश्नांनी सरकारची कोंडी केली आहे. महायुतीने जरी राज्यस्तरावर बाजी मारली असली तरी अनेक जिल्ह्यांमध्ये महायुतीतल्याच पक्षांमध्ये आपापसात मोठे वाद पाहायला मिळालेत. एकमेकांचे उमेदवार पाडण्यासाठी ज्या प्रकारे मित्रपक्षांनी ताकद लावली त्यामुळे हा विजय महायुतीसाठी पूर्णपणे निर्भर राहिलेला नाहीये. येणाऱ्या काळात हा आपापसातील संघर्ष महायुतीला किती महाग पडणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, या दिग्गजांच्या पराभवाचा आगामी विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होईल? काँग्रेसने विदर्भात मारलेली मुसंडी भाजपसाठी धोक्याची घंटा आहे का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि ताज्या घडामोडींसाठी TOD मराठीला सबस्क्राईब करा.